व्यसनमुक्तीवरील हाई अहिराणी रचना चाळीसगावना कवी शिवाजी साळुंखे यसनी रचेल शे आणि तीच अहिराणी रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जयगाव गाई राहणू. रचनानं नाव शे समजले जराशी, समजले जराशी. कसाले कसाना नहीं से ठिकाना, कसाले कसाना नहीं से ठिकाना, तूने जिंदगीना, तूने जिंदगीना कया तू खकाना, कसाले कसाना नहीं से ठिकाना. थुकस पान खाई तुनी तू कमाई, थुकस पान खाई तुनी तू कमाई, दखोते डबामा, दखोते डबामा नाहीत चार दाना, कसाले कसाना नहीं से ठिकाना, कसाले कसाना नहीं से ठिकाना. तमाखू बिडीना तुले शौक भारी, तमाखू बिडीना तुले शौक भारी, पिसन रोज दारू, पिसन रोज दारू पडस तू उताना, कसाले कसाना नहीं से ठिकाना, कसाले कसाना नहीं से ठिकाना. तुले कयस पण ते वयाले कठीण से, तुले कयस पण ते वयाले कठीण से, नहीं धाक वागस, नहीं धाक वागस जरा भी कसाना, कसाले कसाना नहीं से ठिकाना, कसाले कसाना नहीं से ठिकाना. तुनी माय दारू तुना बाप गांजा, तुनी माय दारू तुना बाप गांजा, भली आस्तुरीना, भली आस्तुरीना करस तू गराना, कसाले कसाना नहीं से ठिकाना, कसाले कसाना नहीं से ठिकाना. कदय सांग करसी फिकीर लेकरेसनी, कदय सांग करसी फिकीर लेकरेसनी, सुटी नान दादा, सुटी नान दादा कदय ढोसुलाना, कसाले कसाना नाही से ठिकाना, कसाले कसाना नाही से ठिकाना. अरे भावड्या तू समजले जरासी, अरे भावड्या तू समजले जरासी. किरण देस सल्ला, किरण देस सल्ला, तुना फायदाना. किरण बोल बोलस तुना फायदाना. कसाले कसा कसाले कसाना नाही से ठिकाना. तुनी जिंदगीना, तुनी जिंदगीना कया तू खकाना. कसाले कसाना नाही से ठिकाना, कसाले कसाना नाही से ठिकाना. धन्यवाद.